हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये काल जे 20 फेब्रुवारी रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली गेलेली आहे, त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये नेमकं कोणकोणत्या प्रकारचे मुद्दे चर्चेला गेले आणि त्याच्यातून नेमकं काय निष्पन्न झालं त्या बाबतीमधली लेटेस्ट अपडेट देण्याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे. जसं की या व्हिडिओ कॉन्फरन्समधून आपल्यासाठी नक्कीच काही प्रमाणात का होईना परंतु आनंदाची बातमी आलेली आहे, जेणेकरून शिक्षक भरतीच्या पूर्वीची ही शेवटची व्हिडिओ कॉन्फरन्स होती. यामध्ये फायनल कन्क्लुजन करण्यात आलेलं आहे. या बाबतीमधली अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातली लेटेस्ट अपडेटचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत आहे की 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 6 या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीचं आयोजित केलेलं होतं आणि या बैठकीमध्ये उपसंचालक, प्राचार्य तसेच शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक वगैरे सर्वांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. म्हणजे या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये हे सगळेजण सहभागी झालेले होते आणि त्यामध्ये एकूण 4 विषय होते, जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे होतं की पवित्र प्रणालीवर आपल्याला ज्या ज्या पद्धतीने शिक्षक भरती करायची आहे त्याच्या संदर्भातली बिंदुनामावली म्हणजे रोस्टरचं काम कंप्लीट कितीपर्यंत झालेलं आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांचं काम बाकी आहे त्याचा आढावा घेणे हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट होता. आणि त्या बाबतीमध्ये भरपूर प्रमाणावर चर्चा करण्यात आलेली आहे. सर्व शिक्षण अधिकाऱ्यांनी, मग ते प्राथमिक असेल किंवा माध्यमिक असेल, आपल्या आपल्या जिल्ह्यांचा अहवाल त्या ठिकाणी सादर केलेला आहे आणि त्यामध्ये खूप पॉझिटिव्ह असं आपल्याला दिसून आलेलं आहे की मॅक्झिमम जिल्ह्यांचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. फार कमी जिल्हे असे आहेत की ज्यांचं काम काही प्रमाणात बाकी आहे. आणि ज्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या ज्या काही खाजगी संस्था आहेत त्यांच्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटीचं काम काही प्रमाणावर बाकी आहेत, तर तेही त्यांना येणाऱ्या 2 दिवसामध्ये दुरुस्त करून घेण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. म्हणजे येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपल्याला नक्कीच या प्रकारचे सगळ्याच प्रकारचे रोस्टरचे काम कंप्लीट झाल्याचे दिसून येणार आहे. त्यानंतर सोमवार किंवा मंगळवारी हे जे सगळे पदं आहेत ते पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जाणार आहे. तो दिवसभर बसून आणि रात्रीलाही ओव्हरटाईम करून त्यांनी ते पवित्र पोर्टलवरती अपलोड करावे अशा प्रकारच्या सूचना सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. म्हणजे मग त्यामध्ये खाजगी संस्था असतील किंवा जिल्हा परिषदेच्या जागा असतील, या जितक्या लवकर होऊ शकतात तेवढ्या लवकर पवित्र पोर्टलवरती त्या जाहिरात म्हणून प्रसिद्ध करण्यासाठी अपलोड करण्यात यायला पाहिजे, अशा प्रकारची सूचना देखील देण्यात आलेली आहे. या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये अजून एक गोष्ट समोर आलेली आहे की शिक्षक भरतीच्या संदर्भामधले जे काही महत्त्वाचे अडथळे होते ते जास्तीत जास्त म्हणजे 90% अडथळे हे दूर झालेले आहे. फक्त फायनल कन्क्लुजन बाकी आहे, कारण यामध्ये जे SCBCचं 16% आरक्षण आहे आणि सवर्ण आरक्षण 10% आहे, ते दोन्ही प्रकारच्या आरक्षणांचा समावेश हमखासपणाने झालेला आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये चर्चेमध्ये आलेली आहे की 6वी ते 8वीपर्यंतच्या ज्या काही 4000 जागांचा वाद चाललेला आहे त्या 4000 जागांच्या वादबाबत देखील काहीसं सकारात्मक वृत्त आपल्याकडे आलेलं आहे की त्या 4000 जागा या येणाऱ्या भरतीमध्ये सहभागी होण्याची दाट शक्यता आहे, कारण बऱ्याचशा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यासाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे. त्याच्यामुळे या भरतीमध्ये ते 4000 पदे येतील आणि जास्तीत जास्त पदांची भरती होईल अशी आपण आशा धरायला हरकत नाही. यानंतर या व्हिडिओ कॉन्फरन्समधून एक गोष्ट अजून समोर आलेली आहे की जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी जे काही प्रशासनिक अधिकारी आहेत ते पूर्णपणाने सज्ज आहेत. म्हणजे त्यांनी मॅक्झिमम जागा या अपलोड केलेल्या आहेत. ज्या काही बाकीच्या उरलेल्या संस्था असतील किंवा जिल्हा परिषद असतील त्यांच्या जाहिराती येण्याची ते वाट पाहत आहेत, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदाच पूर्ण जाहिराती प्रसिद्ध करण्याचा त्यांचा विचार आहे. त्याच्यामुळे जे प्रशासनिक अधिकारी आहेत ते पूर्णपणाने सज्ज असल्याचंही या व्हिडिओ कॉन्फरन्समधून आपल्याला दिसून आलेलं आहे. म्हणजे एकूण या व्हिडिओ कॉन्फरन्समधून जर का आपण पूर्णपणाने आढावा घेतला तर असं आपण म्हणू शकतो की 25 ते 28 म्हणजे 25 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीच्या आतमध्ये जाहिरात येण्याची आपल्याला शक्यता आहे, कारण तोपर्यंत या प्रकारची पूर्ण प्रोसेस ही झालेली असेल. म्हणजेच आपण आता नेक्स्ट तारीख जी काही 25 ते 28 फेब्रुवारी याची वाट पाहायला हरकत नाही.